आदरणीय आनंदराव पावरासाहेब, एक या विषयाची सखोल गोष्ट सांगावीशी वाटतं की डॉक्टर पद्मश्री सुभाष पाळेकर कृषी पद्धती हे म्हणतात की मी धारणी जंगलात गेलो की मला ते धारणी जंगल म्हणायचं, बघ सुभाष, आमच्या जंगलात रासायनिक खत नाही, कीटकनाशक नाही आणि कुठलं हायब्रिड बियाणं पण नाही. आणि आपल्या भारतातली साहेब चौदा कोटी हेक्टर शेती या रासायनिक यानं नष्ट झालेली आहे. परंतु धारणी जंगलात या सुभाष पाळेकरांना पंचबोधी प्राप्त झाली आणि जीवामृत, घनजीवामृत, वापसा, आच्छादन, ब्रह्मास्त्र अशा पाच पद्धतीने आपले जे राज्यपाल आचार्य देवव्रत साहेब आहेत त्यांनी एक चार वर्षामध्ये हिमाचल प्रदेशमधल्या हिस्सार विद्यापीठाची दोनशे एकर की काय हेक्टर निर्जीव झालेली जमीन सजीव करून दाखवली. आणि म्हणून पाळेकरांचा उदो उदो करायचा आहे. त्यांनी आदिवासी विभागाच्या आदिवासीचं नाव मोठं केलेलं आहे. असो, आपण बी एम एस डॉक्टर आहात, मात्र न्यूनगंड न बाळगता डॉक्टर गोपाल शास्त्री आणि इतर सर्वच लोकांनी भारतमातेची सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची विद्या शंभर वर्षापासून संशोधन करत आहेत आणि साध्या आहारातून, भाजीपाल्यातून सर्व व्याधीमुक्ती होता होतं. आता तुमचा दवाखान्याबद्दल चिंता करू नका, कारण एका खेड्यात मी गेलो तर तिथल्या डॉक्टर बक्षिसं घ्यायचे, मात्र ही विद्या सांगितल्यावर ते चूप बसले, कारण त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न होता. तर आपण महान आहात आणि म्हणून एस एस एल श्रीवास्तव आणि माझ्याकडे वीस निष्ठावान डॉक्टरांची प्लेलिस्ट आहे, ती नजरेखाली घाला. आणि आपलं जे गाव आहे रोहिणी गाव, हे देशात मोठं करा, जगात मोठं करा. कारण आम्ही लोक जेव्हा देशासाठी विचार करतो, देशासाठी आयुष्य वाहून घेतो, तेव्हा आमच्यासमोर गाईड सिनेमा किंवा इंडिया वॉर एकोणीसशे एकाहत्तर हा दोन भारतमाता निष्ठा आणि श्रद्धेचा आमच्यासमोर आदर्श असतो. मी तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही तप सेवा सुमिरन विद्या सखोल अभ्यास करा, माझ्याशी चर्चा करा आणि इसवी सन अठराशे साली हे जे मॅकलेचे अवलाद तयार केलेली आहे ब्रिटिशांनी की जे कागद आहेत तेच खरे, वास्तविक कागदापलीकडचं जग फार मोठं आहे आणि म्हणून आपण अभ्यास करावा आणि आपलं गाव व्याधीमुक्त, दवामुक्त करून पुन्हा एकदा जागतिक पातळीवर भारतमातेला प्रोत्साहन द्यावं ही शुभेच्छा देऊन मी ही क्लिप थांबवतो.